वाघ इकडे मारायला लाव त्यांना. अ वाघ इकडे मारायला लाव, इकडे मार, इकडं इकडे मार म्हणा. ही गाडी भरू राहिलो आम्ही. समोसे ही आमचे दाजी, ही गौतम आहे गारदचा. हा, ही कुठले पाहुणे?
नांदगावकर.
नांदगावकर. या पेरू करायला यांना भूक लागली, वाघ पेरू करायले आहे का? हे आमचा योगेश चळे देतोय आता. हे आमची वाघ. मग संध्या वाघ इकडं बा. हे वाघ ये. अहो समाजवान इकडं बा. हात करा ना मग, तुम्ही वाटले पाहिजे ना ऐकणी. आबा आहे आमच्या आबा इकडं भाऊ चळ गेला आमच्या आबा. हात करा आबा, असा हात आलो ना. आबा कदरले आता आमचे, आमचे आबा कदर. मी ना विंटर बाळू दाजी सुद्धा आता ट्रेन झाली बरं का. शेटला यश शेटकडीला आपण गणेश शेटकड. हा.